ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणासाठीचे नऊशे एकोणपन्नास कोटींचे प्रस्ताव प्रलंबित असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. या संदर्भात त्यांनी संसदेत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचं लक्ष देखील वेधलं आहे. अमृत भारत स्था स्थानक योजनेच्या अंतर्गत ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा नऊशे एकोणपन्नास कोटींचा प्रस्ताव मध्य रेल्वेने रेल्वे बोर्डाकडे पाठवला असून तो अद्याप प्रलंबित आहे. तसंच ठाणे स्थानकावर मुलुंडकडे जाणारा नवीन पादचारी पूल तातडीने बांधण्याबाबत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये तीनशे सत्तर सत्याहत्तरच्या आधारे प्रश्न उपस्थित करत रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. ठाणे मतदारसंघाची ठाणे लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या सव्वीस लाख आहे. रेल्वे इथल्या प्रवाशांसाठीचं महत्त्वाचं वर्दळीचं सोय आहे आणि त्यामुळे या रेल्वे स्थानकावर अधिकाधिक खर्च होण्याची गरज आहे, असं मत देखील श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं आहे. अमृत भारत स्थानक योजनेच्या अंतर्गत ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा नऊशे एकोणपन्नास कोटींचा प्रस्ताव मध्य रेल्वेने रेल्वे बोर्डाकडे पाठवला असून तो अद्याप प्रलंबित आहे. तसंच ठाणे स्थानकावर मुलुंडकडे जाणारा नवीन पादचारी पूल तातडीने बांधण्याबाबत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत नियम तीनशे सत्याहत्तर अन्वये प्रश्न उपस्थित करत रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. ठाणे लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या सुमारे सव्वीस लाख आहे. रेल्वे हे येथील रहिवाशांसाठीचं वाहतुकीचं मुख्य साधन आहे. रेल्वे बोर्डाकडून मंजुरी मिळण्यास विलंब झाल्यामुळे अनेक महत्त्वाचे प्रकल्प दीर्घकाळापासून प्रलंबित आहेत. त्यामुळे लोकांची गैरसोय होते आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत मध्य रेल्वेने नऊशे एकोणपन्नास कोटींचा खर्चाचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठवला, तो अद्याप मंजुरीच्या प्रतीक्षेत असल्याबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या हे निदर्शनास आणून दिलं.